मुंबई ठाणे या जिल्ह्यातून गाड्या चोरून पुसद येथे विक्री करणाऱ्या रॅकेट जेरबंद. 8 मोटरसायकल जप्त तर 6 चोरीचे गुन्हे उघड. दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांचेकडील पथक माननीय पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा ज्ञानोबा देवकते यांच्या आदेशाने पुसद उपविभागामध्ये पेट्रोलिंग करीत असताना एक इसम नामे प्रमोद दत्ता पवार, राहणार एरंडा, तालुका पुसद याने काही दिवसांपूर्वी पुसद बसस्थानक येथून एक स्प्लेंडर प्लस मोटरसायकल चोरून ती चोरीची मोटरसायकल तो सध्या वापरत आहे अशी मुखबीरकडून खात्रीशीर माहिती प्राप्त झाल्याने त्या माहितीप्रमाणे दोन पंचांना सोबत घेऊन स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळकडील पथक सायंकाळी 5 वाजता माहिती मिळाल्याप्रमाणे एरंडा येथील प्रमोद दत्ता पवार याच्या घरी जाऊन प्रमोद यास ताब्यात घेऊन तो वापरत असलेल्या स्प्लेंडर प्लस मोटरसायकलबाबत विचारणा करीत असता त्याने सदर मोटरसायकल ही गेले 15 दिवसांपूर्वी पुसद बसस्थानकमधून चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर त्याच्या घराच्या जवळच इतर 4 मोटरसायकल आढळून आल्या. त्याबाबत विचारणा केली असता सदर मोटरसायकल या प्रमोद दत्ता पवार याचे भाऊजी योगेश वसंत पाचपिले, राहणार नालासोपारा ठाणे यांनी मुंबई येथून पुसद येथे विक्री करण्यासाठी आणल्या असून या व्यतिरिक्त अजून 3 मोटरसायकल या त्यांनी आमच्या गावातील काही तरुण मुलांना विक्री केल्या आहेत असे सांगितले. अशा प्रकारे प्रमोद दत्ता पवार हा वापरत असलेली चोरीची मोटरसायकल ही पुसद शहर पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक 892/2024 कलम 303(2) भारतीय न्यायसंहिता या गुन्ह्यातील असल्याचे व इतर 4 मोटरसायकल देखील मुंबई ठाणे या ठिकाणावरून चोरी केल्याचे निष्पन्न झाल्याने त्या सर्व मोटरसायकल जप्त करून पंचनामा करून ताब्यात घेण्यात आल्या. त्यानंतर या रॅकेटमधील मुख्य आरोपी योगेश वसंत पाचपिले, राहणार नालासोपारा ठाणे याने एरंडा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ या गावातील विक्री केलेल्या 3 मोटरसायकलबाबत सदर इसमांना मोटरसायकलसह चौकशीसाठी बोलावून खात्री केली असता योगेश पाचपिले याने सदर मोटरसायकलचे नंबर बदलून व डुप्लिकेट RC बनवून ओरिजिनल कागदपत्र काही दिवसांनी आणून देतो असे सांगून मोटरसायकल कमी किमतीत सदर तरुणांना विक्री केल्याचे निष्पन्न झाल्याने सर्व मोटरसायकल जप्त करण्यात आल्या. अशा प्रकारे अतिशय कौशल्यपूर्ण रीतीने स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ पथकाने आरोपी नामे प्रमोद दत्ता पवार यास अटक करून सदर रॅकेटचा पर्दाफाश करून एकूण 8 मोटरसायकल किंमत अंदाजे 7,15,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे.
यात काळ्या रंगाची हिरो होंडा स्प्लेंडर प्लस, आकाशी रंगाची बुलेट रॉयल एनफिल्ड, ग्रे रंगाची युनिकॉर्न, काळ्या रंगाची बुलेट रॉयल एनफिल्ड, सिल्वर रंगाची बुलेट रॉयल एनफिल्ड, काळ्या रंगाची युनिकॉर्न होंडा या गाड्या जप्त करण्यात आल्या आहेत. दुचाकी विकत घेत असताना सर्व कागदपत्रांची पडताळणी करूनच विकत घ्यावी, असे आवाहन सुद्धा यावेळी करण्यात आले आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, माननीय अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी तथा अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री चिलमुला रजनीकांत, माननीय पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र श्रीरामे, पोलीस हवालदार तेजाब रणखांब, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस हवालदार रमेश जाधव, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.